आज या ठिकाणी आमच्या वकील मंडळाचे सर्व सदस्य जवळपास माननीय पोलीस उपाधीक्षक साहेब यांना निवेदन देण्यासाठी आज जमलेलो आहोत. निवेदन देण्याचं कारण हे आहे की अहमदपूरचे पोलीस निरीक्षक यांनी आमच्या येथील ज्युनियर विधिज्ञ ऋषिकेश कश्यप आणि वाकडे साहेब यांना अवमानकारक, उद्धट व असभ्य वर्तन करून शिवीगाळ केली आणि पैशाची मागणी केली, अशा प्रकारची तक्रार त्यांची आमच्या बारकडे आली होती. त्यानुसार आम्ही दिनांक 1/7/25 रोजी तुमच्या विधिमंडळाची व्यापक बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये सर्वानुमते असं ठरलं किंवा जे काही वकिलाविरुद्ध वर्तन झाले आहे त्यांचं, त्यावर योग्य ती कारवाई झालीच पाहिजे आणि त्यांची इथून तात्काळ बदली झाली पाहिजे आणि यापुढे असे वर्तन होणार नाही याची वरिष्ठांनी दखल घ्यावी, त्यासाठी आम्ही निवेदन देण्याला आलो होतो. आणि त्या संदर्भात आम्ही निवेदन माननीय DYSP कल्याणकर साहेबांना दिलेलं आहे आणि त्यांनी आमचे निवेदन स्वीकारून त्यावर निश्चितच सकारात्मक कारवाई केली जाईल अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिले.
आता आपण आतमध्ये बोलताना असा आरोप केलेला आहे चर्चेमध्ये, या पोलीस स्टेशन मार्फत काही खास वकील लोकांनाच प्रकरण दिले जातात.
हो, तर त्याबद्दल पण त्या बैठकीमध्ये म्हणजे फौजदारी प्रकरणामध्ये एखादा अटक केली गुन्हेगाराला तर त्या प्रत्येक वकिला बोलवलं जातं, हे वकील हाच वकिलाकडे जाण्याची जामीन होऊ देणार नाही, निश्चय दाखल करणार नाही जामीनसाठी, आता PCR घेतो. मग भीतीकारक काय लोक करतात किंवा ठीक बाबा, आम्ही जामीन मिळायची त्याचा भीती असते, लोक सुद्धा पळेल असते, मग ते ठीक आहे साहेब तुझ्यावर नॉर्मल. काही वकिलाचे पक्षकारी प्रकरण, दिवाणी प्रकरण माझ्याकडे असतात किंवा ह्यांच्याकडे असतात किंवा ह्यांच्याकडे असतात, क्रिमिनल मॅटर दुसऱ्याकडे होते त्याच्याकडे.
म्हणजे आता पोलीस ठरवणार कोणता वकील आहे.
Yes, तसं होतंय, तसं प्रकार दिसतोय, सध्या चालू आहे तो. आणि त्याचे खूप उदाहरण आहेत. आतापर्यंत रिमांड जर पाहिले 1-2 वर्षामधले तर ते नुसती पार्टी वगैरे करत ते रिमांड तिकडे गेले, ते सिव्हिल मॅटर सगळे असतात.
हुकुमशाही दिसून
असं प्रकार.
म्हणजे नेमकं कोणा वकिलाकडे प्रकरण
आता निश्चित म्हणजे काय सांगू शकत नाही आज कसं नाव काय आमच्या सदस्य ते आमच्या वकिलाचे आमचे सदस्य ते पण कोणाचं नाव घेणार नाही आपण, पण तसं दिसतंय किंवा असं दिसतंय सध्या रेकॉर्डचा फायदा नाही, ते पण तसं होतंय.
सगळ्यालाच घेत आहोत.
नाही.